छान असं पौष्टिक हेल्दी असं रात्रीच्या ब्रेकफास्टसाठी असं काहीतरी छान बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मीडियम साईजचं अंडं फोडून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ टाकत आहे. छोटा अर्धा चमच लाल मिरची पावडर टाकूया आणि थोडं धणेपूड घालूया टेस्टसाठी. थोडीशी चिमूटभर हळद घालते. बारीक चिरलेला कांदा घालूया आणि तुम्ही नक्की ट्राय करा. बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. याला छान असं मिक्स करून घेऊया. असं चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव झालं पाहिजे. तर बघू शकता मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कांदा शक्यतो लांबच चिरून घाला, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते. तर बघू शकता छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान असा तावा तापलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी त्याला ताव्यावर सोडून घेते. ताव्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही असं छान असं पसरवून घ्यायचं. त्यावर दोन असे मीडियम साईजचे ब्रेड ठेवूया. याला छान असं मस्त शिजू द्यायचं 2 ते 2-3 मिनिट. तर बघू शकता छान असं मस्त शिजलेलं आहे. आता हा दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊया. तर बघू शकता छान असा अलटी पलटी करून छान असा मस्त आपला नाश्ता रेडी आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली एकदम अशी झटपट तयार होणारी एकदम अशी युनिक रेसिपी.